नमस्कार. आषाढी महिना सुरू झाला की मराठी सणांना सुरुवात होते. आषाढी महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. आपल्या गुरुप्रती आदर आणि व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस महाभारताची रचना करणारे महर्षी वेद व्यास यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. वेद व्यासांनी चारही वेदांच्या संबंधित ज्ञान प्राप्त करून त्याविषयी सांगितले. त्यांचे महान योगदानामुळे दरवर्षी आषाढी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी अनेकजण व्यास मुनीसह श्री विष्णूची देखील पूजा करतात. जाणून घ्या तिथी व शुभ मुहूर्त आणि महत्त्व. गुरुपौर्णिमा तिथी. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीचे व्रत चंद्रोदय दिवशी केले जाईल. त्यामुळे पौर्णिमेचे व्रत 20 जुलैला करण्यात येईल, तर 21 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्मही करावे. गुरुपौर्णिमेच्या पूजा पद्धत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूचे स्मरण करावे. देवघरात श्री विष्णू, देवी लक्ष्मी आणि व्यासमुनीचे फोटो स्थापित करून व्रत करावे. श्री विष्णूची मूर्ती स्थापना करण्यापूर्वी पंच अमृताने अभिषेक करून वस्त्र अर्पण करावे. तसेच देव लक्ष्मी आणि व्यासमुनीची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर सद्गुरू चालिसाचे पठणही करावे. नैवेद्य म्हणून फळे, मिठाई आणि खीर ठेवावे. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमेचा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असे म्हटले जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस सगळ्यात शुभ मानला जातो.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तसेच या मंत्राचा या दिवशी नामस्मरण केले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.